जय महाराष्ट्र मंडळी, महायुती की महाविकास आघाडी, लोकसभेसाठी सर्वात जास्त पसंती कोणत्या पक्षाला? तर महाराष्ट्रामध्ये लोकसभेसाठी एकूण अठ्ठेचाळीस जागा आहेत. तर त्याच्याच पार्श्वभूमीवर A B P C voter survey केल्यानंतर धक्कादायक खुलासा सर्वांसमोर आलेला आहे. तर त्यामुळेच आता भाजप गट तसेच एकनाथ शिंदे यांच्या अडचणी नक्कीच वाढताना दिसत आहेत. कारण असं जर झालं तर भाजप गट नक्कीच हारत असताना दिसून येत आहे. तर जाणून घेऊ सर्वेमध्ये किती जागा कोणाला आहेत. तर महाविकास आघाडीत उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस हा पक्ष नेमला गेला आहे. तर एकीकडे महायुतीत शिंदे गट तसेच अजितदादा गटासोबत भाजप हे पक्ष महायुतीत आहेत. त्यामुळेच महाविकास आघाडीला सव्वीस ते अठ्ठावीस जागा मिळण्याची शक्यता सर्वत्र वर्तविली जाते. तर महायुतीला एकोणीस ते एकवीस जागा मिळतील असा दावा सर्वेकडून केला जातोय. तर यामध्ये कोणाला किती मते? तर मताच्या टक्केवारीतही महाविकास आघाडी सर्वात वरचढ दिसताना दिसून येत आहे. कारण मताच्या टक्केवारीमध्ये महाविकास आघाडीला एकूण एक्केचाळीस टक्के जास्तीत जास्त मते मिळणार आहेत. तर एकीकडे महायुतीला फक्त सदोतीस टक्के मते मिळणार असल्याचा दावा केला जातोय. तर इतर पक्षांना फक्त बावीस टक्के मते मिळणार असा अंदाज सर्वेमार्फत केला जातोय. तर तुमचं मत कोणाला आहे?